श्री स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशीच्या जातकांनो, आता तुमच्याच काळजाचा ठोका चुकवणारी वेळ आली आहे. कारण तुम्ही ज्या शांततेत जगत आहात ती वादळापूर्वीची शांतता तर नाही ना. गुरुजीच्या अत्यंत गोपनीय आणि गूढ भविष्यवाणीनुसार तुमच्या नशिबाच्या पलटावर अशा काही घटनाची मालिका सुरू होणार आहे ज्याने तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून साठलेले कर्म आता फळ देणार आहे, पण ते फळ गोड असणार की कडवट? एका बाजूला यशाचा झगमगाट दिसतोय तर दुसऱ्या बाजूला तुमच्याच विश्वासातील माणसांनी विणलेलं षडयंत्र तुम्हाला गिरंगुळीत करायला टिपलंय. त्यासोबतच मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा या पाच तारखा आपल्या मेंदूवरती कायमच्याच करून ठेवा, कारण या तारखांना अंतराळात ग्रहांचा एक असा महासंग्राम होणार आहे जो तुमच्या आयुष्यात महाभयंकर भूचाल घडवून आणू शकतो. हे केवळ राशी भविष्य नाही तर काळपुरुषानं दिलेला एक निर्णावणीचा निर्वाणीचा इशारा देखील आहे. गुरुजीच्या मते तर तुमच्या कुंडलीतील दहाव्या भावात आणि चार महाबली ग्रह एका प्रकारे एकमेकांना भेटणार आहेत की तुमची आर्थिक स्थिती, सामाजिक प्रतिष्ठा एका रात्रीत बदलून जाईल. कारण या पाच दिवसात नशिबाचा खेळ असा काही फिरेल जे कालपर्यंत राजे होते ते रंकाच्या स्थितीत येतील आणि ज्यांनी दुःख भोगले त्यांच्या आयुष्यात सुखाचा सर्वोदय होईल. कारण मेष राशीच्या जातकांनो, सावध व्हा. गुरुजींनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुमच्या शत्रूच्या अंतिम यात्रेची सुद्धा वेळ झाली आहे. कारण हा प्रवास जितका सुखद वाटतो तितका तो रहस्याने भरलेला सुद्धा असेल. तुमच्या घरात, तुमच्याच मित्रमंडळीत, तुमच्या नातेवाईकात एक असा चेहरा दडलेला आहे ज्याने तुमच्या विनाशाची शपथ घेतली आहे. तो चेहरा कोणाचा आणि या ग्रहाच्या महायुद्धात तुमचा विजय होणार की पराजय, या सर्व प्रश्नाची उत्तरं आणि स्व- स्वतःला संकटातून वाचवण्याचा तो गुप्त महामंत्र जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. कारण ही भविष्य भविष्यवाणी अर्धवट सोडण्याची चूक अजिबात करू नका, कारण तुमचे पुढचे आयुष्य याच पाच दिवसाच्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. तर मेष राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा आणि अठरा तारखेदरम्यान अंतराळात जो ग्रहाचा महासंग्राम होणार आहे तो तुमच्या जीवनातील सर्वात मोठा भूकंप असेल. कारण गुरुजीच्या मते तर सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र हे चार बलाढ्य ग्रह तुमच्या कुंडलीतील दहाव्या भावात एकत्र येत आहे आणि या ग्रहाचा मेळ सामान्य नसून एक प्रचंड ऊर्जा निर्माण करणार आहे, जो तुमच्या नशिबाची जुनी पाने फाडून एक नवीन थरारक इतिहास लिहिण्यास सज्ज झाला आहे. मेष राशीच्या जातकाने या महासंग्रामाचा पहिला आणि सर्वात मोठा फटका तुमच्या शत्रूंना बसणार आहे. गेल्या पाचशे पन्नास दिवसापासून जे लोक तुमच्या प्रगतीच्या मार्गात काटे पेरत होते, ज्यांनी तुमच्या सुखाची झोप उडवली होती, त्यांच्या विनाशाची घटिका आता भरली आहे. गुरुजींनी आता अंतिम यात्रेची सुरुवात असं म्हटलंय आणि हा काळ तुमच्या शत्रूंना त्यांच्या कर्माची फळ देणारा असून आता त्यांना तुमच्या समोर गुडघे टेकण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही.
मेष राशीच्या जातकांनो, या पाच दिवसाच्या काळात तुमच्या करिअर, व्यवसायात अशा काही घटना घडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. ग्रहाच्या या महायुद्धातून एक अशी शक्ती बाहेर पडणार आहे जी तुमची थांबलेली कामे वेगाने मार्गी लागेल. पण लक्षात ठेवा, हे यश मिळवताना तुम्हाला अत्यंत सावध व्हावे लागणार आहे, कारण जेव्हा ग्रहाचा महासंग्राम होतो तेव्हा विजयासोबत काही मोठी संकटे सुद्धा उभी राहतातच. त्यामुळे मेष राशीच्या जातकांनो, गुरुजीचा हा इशारा नीट समजून घ्या की शत्रूचा अंत होणे म्हणजे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणे नव्हे, तर तुमच्या सामर्थ्याचा उदय होणे असतो. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले, ज्यांनी तुमचा अपमान केला, ज्यां त्यांना आता तुमच्या यशाचा जलवा पाहायला मिळेल. कारण ही वेळ तुमच्यासाठी एखाद्या सुवर्ण संधीप्रमाणे असेल, जिथे तुम्हाला तुमचे हरवलेले स्थान आणि मानसन्मान पुन्हा एकदा मिळणारच आहे. मेष राशीच्या जातकांनो, या ग्रहाच्या युतीमुळे तुमच्या जीवनात एक प्रचंड सस्पेन्स निर्माण झालाय. एकीकडे शत्रूचा नाश होत असताना दुसरीकडे नशिबाचे नवीन दरवाजे उघडत आहेत. मात्र या अंतिम यात्रा सुरू असताना तुमच्या तुम्हाला तुमचे डोळे आणि कान उघडे ठेवावे लागतील. शत्रूची अंतिम यात्रा सुरू असताना आणि नशिबाच्या या खेळात कोण तुमचे मित्र आहेत, कोण तुमचे छुपे शत्रू आहेत हे ओळखणे तुमच्यासाठी या पाच दिवसात सर्वात मोठे आव्हान सुद्धा असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो.
मेष राशीच्या जातकांनो, आता खऱ्या सस्पेन्सला सुरुवात झाली आहे. गुरुजींचा सर्वात मोठा इशारा तुमच्या जवळच्या माणसांबद्दल आहे. सावधान! ज्याला तुम्ही तुमचा उजवा हात मानता, ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता, तोच व्यक्ती तुमच्या विनाशाचा सापळा रचत आहे. तुमच्याच वर्तुळातील हा गद्दार तुमच्या प्रगतीवर जळत असून तुमच्या प्रत्येक हालचालीवर त्याची नजर आहे. तो तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची संधी शोधत आहे, हे विसरू नका. मेष राशीच्या जातकांनो, हा गद्दार शत्रू बाहेरचा नसून तुमच्याच ताटात जेवणारा असू शकतो. गुरुजी सांगतात की या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान तुमची गुपिते कोणासमोरही उघड करू नका. तुमची आर्थिक स्थिती किंवा तुमच्या भविष्यातील योजना कोणालाही सांगण्याची चूक करू नका. तुमची ही एक छोटीशी चूक या गद्दाराला तुम्हाला उद्ध्वस्त करण्याची मोठी संधी देऊ शकते. या पाच दिवसांत मौन पाळणे हाच तुमचा सर्वात मोठा बचाव ठरेल. मेष राशीच्या जातकांनो, या भीतीदायक सावटाच्या दुसऱ्या बाजूला तुमचा प्रचंड जलवा आणि यशाचा काळ दडलेला आहे. ग्रहांचा महासंग्राम तुम्हाला अशा उंचीवर नेऊन ठेवणार आहे जिथे लोक तुमच्याकडे आश्चर्याने पाहतील. समाजात तुमची प्रतिष्ठा अचानक वाढेल आणि जे लोक कालपर्यंत तुमची टर उडवत होते तेच आज तुमच्यासमोर नतमस्तक होतील. हा तुमच्या कष्टांचा आणि सोसलेल्या अपमानाचा बदला घेण्याचा काळ आहे. मेष राशीच्या जातकांनो, या काळात तुमच्या कामाचा ठसा सर्वत्र उमटणार आहे. नोकरीत तुमचे वर्चस्व वाढेल आणि व्यवसायात तुमचे नाव मोठ्या आदराने घेतले जाईल. गुरुजींच्या मते तुमच्या राशीत निर्माण होणारे राजयोग तुम्हाला अशा काही संधी मिळवून देतील ज्यामुळे तुमची ओळख एका प्रभावशाली व्यक्ती म्हणून होईल. तुमचा आत्मविश्वास इतका दांडगा असेल की समोर येणारे कोणतेही संकट तुमच्या यशाचा मार्ग रोखू शकणार नाही.
मेष राशीच्या जातकांनो, हे लक्षात ठेवा की जिथे मोठे यश मिळते तिथेच मोठे धोकेही असतात. तुमचा वाढता जलवा पाहून तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात मत्सर निर्माण होणार आहे. त्यामुळे एकीकडे आपल्या कर्तृत्वाचा झेंडा फडकवतानाच दुसरीकडे त्या गद्दाराच्या हालचालींकडे दुर्लक्ष करू नका. हा सस्पेन्स आणि ही उत्सुकता तुम्हाला एका अशा वळणावर नेऊन ठेवणार आहे जिथे तुम्हाला फक्त स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवावा लागेल. मेष राशीच्या जातकांनो, आता नशिबाची तिजोरी उघडण्याची वेळ आली आहे. गुरुजींच्या मते या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान तुमच्या आयुष्यात असा काही चमत्कार घडणार आहे ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मुळापासून बदलून जाईल. गेल्या अनेक वर्षांपासून अडकलेले तुमचे धन, जो पैसा परत मिळण्याची आशा तुम्ही सोडून दिली होती, तो अचानक तुमच्या दारी चालून येईल. हा अनपेक्षित धनलाभ तुम्हाला आश्चर्याचा धक्का देणारा ठरेल. पण या सुखासोबतच एक गडद सस्पेन्स सुद्धा दडलेला आहे. मेष राशीच्या जातकांनो, केवळ पैसाच नाही तर व्यवसायात अशा काही गुप्त संधी तुमच्याकडे येतील ज्याची कल्पनाही तुम्ही केली नसेल. ग्रहांच्या या महासंग्रामात तुमची जुनी येणी वसूल होतील आणि गुंतवणुकीतून तुम्हाला प्रचंड मोठा नफा मिळेल. पण सावधान, गुरुजी इशारा देतात की हा पैसा येताना तो तुमच्यासाठी सुखाचा ठरेल की दुःखाचा, हे तुमच्या निर्णयावर अवलंबून असेल. कारण जिथे लक्ष्मी येते तिथेच अनेकांची वक्रदृष्टी सुद्धा वळते. मेष राशीच्या जातकांनो, पैशाचा पाऊस पडत असतानाच तुमच्या कुटुंबाच्या आघाडीवर एक भयानक वादळ घोंघावत आहे. भीतीची बाब ही आहे की तुमच्या प्रगतीचा आणि बाहेरील यशाचा परिणाम तुमच्या रक्ताच्या नात्यांवर होताना दिसत आहे. गुरुजींच्या गणनेनुसार तुमच्या कुटुंबातील एखादी अत्यंत प्रिय व्यक्ती तुमच्यावर प्रचंड नाराज होऊन तुमच्यापासून कायमची दूर जाण्याची शक्यता आहे. हा भावनिक दुरावा तुम्हाला आतून पोखरून टाकू शकतो. त्यामुळे यशाच्या नशेमध्ये आपल्या माणसांना विसरू नका. मेष राशीच्या जातकांनो, घरातील शांतता भंग होण्यासाठी शनीची वक्रदृष्टी कारणीभूत ठरू शकते. तुमची एक छोटीशी चुकीची प्रतिक्रिया किंवा तुमच्या रागाचा भडका तुमच्या सुखी संसाराला गालबोट लावू शकतो. ज्यांच्यासाठी तुम्ही अहोरात्र कष्ट केले तीच माणसे आज तुमच्या विरोधात उभी ठाकल्याचे चित्र दिसू शकते. या पाच दिवसांत घरातील वादात पडण्याऐवजी संयम राखणे हाच तुमचा सर्वात मोठा विजय ठरेल, अन्यथा हा दुरावा भरून निघणे अशक्य होईल. मेष राशीच्या जातकांनो, हा सस्पेन्स आता टोकाला पोहोचला आहे. एकीकडे तुमची आर्थिक भरभराट होऊन तुम्हाला रईस होण्याची संधी मिळत आहे, तर दुसरीकडे तुमच्या स्वतःच्याच माणसांशी असलेले तुमचे नाते तुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. हा नियतीचा विचित्र खेळ तुम्हाला पेचात पाडणार आहे. पैसा मिळणार की माणसं राहणार, या द्वंद्वात तुम्हाला अत्यंत जपून पाऊल टाकायचे आहे. ही विचित्र आणि गुंतागुंतीची परिस्थिती तुम्हाला एका अशा वळणावर नेऊन ठेवेल जिथे तुम्हाला तुमची प्राथमिकता ठरवावी लागेल.
मेष राशीच्या जातकांनो, या ग्रहांच्या महासंग्रामातून आणि गद्दारांच्या जाळ्यातून सुरक्षित बाहेर पडण्यासाठी गुरुजींनी एक सिद्ध महामंत्र दिला आहे. या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान कोणत्याही प्रकारची मोठी जोखीम पत्करू नका. मग ते पैशांचे व्यवहार असोत किंवा रक्ताच्या नात्यांमधील वाद, आपला संयम सोडू नका. या काळात मौन हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरेल. जोपर्यंत तुमचे काम शंभर टक्के पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या यशाची आणि फायद्याची चर्चा कोणाकडेही, अगदी जवळच्या मित्राकडेही करू नका, कारण तुमचे गुपितच तुमची ढाल ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला शत्रूंच्या त्या अंतिम यात्रेचे साक्षीदार व्हायचे असेल आणि स्वतःचा बचाव करायचा असेल तर या काळात भगवान महादेवाची आणि हनुमंताची उपासना करणे अनिवार्य आहे. गुरुजींच्या मते शनीच्या साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करा. या पाच दिवसांत तुमचे चारित्र्य आणि तुमचे वागणे शुद्ध ठेवा, कारण तुमच्या एका चुकीच्या कृतीमुळे ग्रहांची ही शुभ फळे अशुभ परिणामांत बदलू शकतात. मेष राशीच्या जातकांनो, ही वेळ घाबरून जाण्याची नाही तर सतर्क राहण्याची आहे. तुमच्या नशिबात राजयोग आणि प्रचंड धनलाभ लिहिला आहे, पण तो मिळवण्यासाठी तुम्हाला या पाच दिवसांच्या परीक्षेतून ताऊन सुलाखून निघावे लागेल. लक्षात ठेवा, काळ खूप बलवान आहे आणि गुरुजींनी दिलेल्या या सूचनांकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडू शकते. आयुष्यात येणारे हे वादळ पेलण्याची ताकद मिळवण्यासाठी स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. मेष राशीच्या जातकांनो, आज गुरुजींनी मांडलेलं हे सत्य तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरेल यात शंका नाही. ग्रहांचा महासंग्राम, शत्रूंचा अंत आणि गद्दारांचा पर्दाफाश या सगळ्या घटना तुमच्या दारावर दस्तक देत आहेत. आता वेळ आली आहे ती स्वतःला सिद्ध करण्याची आणि नशिबाने दिलेल्या या संधीचं सोनं करण्याची. लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी देवाचा आशीर्वाद असतो त्याचा केसही वाकडा होऊ शकत नाही. हा व्हिडिओ फक्त माहिती नाही तर तुमच्यासाठी एक संरक्षक कवच आहे, जे तुम्हाला येणाऱ्या संकटांपासून वाचवेल. मेष राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि गुरुजींनी दिलेली ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला आताच एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे ही महत्त्वाची चेतावणी इतर गरजू बांधवांपर्यंत पोहोचू शकते. तसेच ज्यांना या संकटाच्या काळात देवाचा भक्कम आधार हवा आहे आणि ज्यांना मनापासून वाटतं की त्यांचं कल्याण व्हावं, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्या लाडक्या देवाचं नाव जय श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. तुमची एक कमेंट तुमच्या श्रद्धेची पावती असेल. मेष राशीच्या जातकांनो, नशिबाचे हे खेळ आणि भविष्यातील अशाच गूढ घटनांची माहिती तुम्हाला वेळेवर मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या भविष्यवाणीसाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून काळ बदलण्यापूर्वी तुमच्याकडे त्याची माहिती पोहोचेल. सावध रहा, सुरक्षित रहा आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवा. ही वेळ तुमची आहे, ती वाया घालवू नका.